शिरपूर शहर व तालुक्यातील सर्व पक्षकारांना जिल्हा न्यायालयात सुरू असलेले दावे चालविण्याच्या सुविधेसाठी व जगात न्याय मिळण्यासाठी शिरपूर न्यायालयात अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर सुरू या मागणीसाठी शिरपूर वकील संघाने कंबर कसली असून आंदोलनाची हत्यार उघारले आहे सदर मागणीसाठी आज जिल्हाधिकारी धुळे यांना वकील संघामार्फत निवेदन देऊन खऱ्या अर्थाने लढ्याला सुरुवात झाल्याचं वकील संघाचे अध्यक्ष अॅडव्होकेट शांताराम महाजन यांनी सांगितलंय ॲडव्होकेट शांताराम महाजन शिरपूर वकील संघाचा अध्यक्ष शिरपूर तालुका आणि शहर याचे बरेचसे सेशन कमी केसेस दिवाणी मॅटर्स उभ्या न्यायालयात सुरू आहे व्हिडिओ न्यायालयातील मॅटर्स शेरपूर येथे चालवण्यात यावे याकरता शिरपूर येथे नवीन अतिरिक्त जिल्हा न्याय जिल्हा व सत्र न्यायालय आणि वरिष्ठ दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करा याकरता आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून प्रयत्न करा आम्ही संपूर्ण याबाबत सर्व काही नमूद करून आम्ही महाराष्ट्र शासनाने उच्च न्यायालयाकडे मागणी अर्ज पाठवलेला आहे त्या अर्जात दोन वर्षात त्या अर्जाबाबत चौकशी अहवाल पुष्कांना पाठवल्या गेल्यानंतरही महाराष्ट्र शासन व उच्च न्यायालय याबाबतीत कोणतेही कारवाई करत नाही एक कारवाई त्वरित व्हावी आणि या ठिकाणी येथे अतिरिक्त जिल्हा न्यायालय जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाळी न्यायालय वरिष्ठ स्तर लवकर सुरू करण्यात यावं याकरता आम्ही आज आंदोलनाला सुरुवात केली आहे आजी आम्ही जिल्हाधिकारी लेखी निवड गेली अनेक वर्षापासून शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन व्हावे जेणेकरून तालुक्यातील पक्षकारांना वेळ व वा खर्च वाचून सोयीचे होईल याकरिता शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष अॅडव्होकेट शांताराम महाजन यांच्या नेतृत्वात वकील बांधव रास्त मागणी करत आहेत माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सर्व बाबी पूर्ण करून देखील न्यायालय स्थापन करण्यास मान्यता मिळत नसल्याने अखेर शिरपूर वकील संघाने आंदोलनाचे हत्यार उभारले असून आज रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे पुढील आंदोलनाची दिशा लवकरच ठरवली जाईल असेही यावेळी अॅडव्होकेट महाजन यांनी सांगितले प्रसंगी वकील संघाचे सचिव निलेश चव्हाण कार्यकारिणी सदस्य ज्येष्ठ वकील एम ए चौधरी डी आर पाटील ॲडवोकेट जितेंद्र पवार ॲडवोकेट अमित जैन अॅडव्होकेट सगीर गिरासे यांच्यासह असंख्य वकील बंधू भगिनी उपस्थित होते त्यामुळे शिरपूर वकल संघ हा लढा आजपासून सुरू करत आहे आणि हा लढा पुढं चालून आम्हाला न्याय मिळेल ते तोपर्यंत विजय पंडित सर न्यायालयात पण न्यायालयात कामकाज बनते आंदोलनसुद्धा सुरू करू आणि वरपर्यंत लढण्यासाठी जाऊ आम्हाला शिरपूर तालुक्यातील पक्षकाराला न्याय मिळावा त्यानंतर त्यांचा लवकर न्याय उपलब्ध करून देता यावा याकरता हे न्यायालय शिरपूर इथं स्थापन करणे अत्यंत गरजेचं आहे महाराष्ट्र शासन आणि उच्च न्यायालय या बाबीकडे लवकर लक्ष द्यावं पुढे अतिरिक्त जिल्हा न्यायालय अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि ज्या वरिष्ठ सह लवकर सुरू करण्यात यावी अशी मी विनंती महाराष्ट्र शासनाने उच्च न्यायालय केली आणि आम्ही ती परत करतो आहे